नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आता आपण आहोत Pandharpur मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, Pandharpur मधल्या या चौकामध्ये आहोत.
बाळासाहेब चमचे जिथे कुठे आहात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यायचं आहे. तुमचे नातेवाईक इथे वाट पाहत आहेत.
प्रचंड गर्दी आपण पाहत आहोत. आषाढीच्या एकादशी निमित्ताने विठुरायाच्या दर्शनासाठी आलेली ही सगळी भाविक भक्त मंडळी.
मारुती डुकरे जिथे कुठे आहात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यायचं आहे. तुमचे नातेवाईक इथे वाट पाहत आहेत. रस्त्यामध्ये कोणी सुद्धा थांबू नका, पुढे चालत राहा. माऊली चौकामध्ये थांबायला परवानगी नाही, पुढे चालत राहा.
या बाजूला पोलिसांचं मदत केंद्र, विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे समोर आपण पाहत आहोत. मंदिरावरील नाव आपल्याला इथून दिसतं आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे प्रचंड गर्दी आहे भाविकांची.
सिद्धेश आबिटकर जिथे कुठे आहात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यायचं आहे.
वेगवेगळ्या दिंड्या येत आहेत. हा पोलिसांचा बंदोबस्त आहे.
तुमचे नातेवाईक इथे वाट पाहत आहेत. सिद्धेश आबिटकर
आपण पाहत आहोत हे
पुढे चालत राहा. माऊली चौकामध्ये गर्दी करू नका, जाण्यासाठी वाट मोकळी करा.
हे दिंड्या Pandharpur मध्ये दाखल होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे जे रोड दुभाजकाच्या मध्ये हे पुतळे बसवलेले आहेत, हे पालखी दाखवलेली आहे. आकर्षक असे हे पुतळे या रोड दुभाजकामध्ये बसवलेले आपण पाहत आहोत. Lokadhikar News, Pandharpur.